ओंकारेश्वर नाथाच्या चरणी नतमस्तक होतो. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विधम विनम्र अभिवादन करतो. सर्वांना माझ्याबरोबर घोषणा द्यायची आहे. वंदे वंदे भारत माता की. मित्रांनो, सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आपण एकत्रित जमलेलो आहोत. एकोणीसशे पंच्याण्णव पासून आज तागायत आदरणीय दादा आणि शिंदे परिवार यांनी जो विकास केलाय हे तालुक्याला वेगळं सांगायची गरज नाही, परंतु स्टेजवरील सर्व नेते मंडळी आणि उपस्थित सर्व कार्यकर्त्यांची माफी मागून जे कटू आहेत पण सत्य आहे. गेल्या निवडणुकीचा अनुभव जर बघितला आपण, विकासाचा एवढा डोंगर आपण या madha तालुक्यामध्ये, madha तालुक्याचं दैवत आदरणीय दादांनी उभा केला असताना केवळ कार्यकर्त्यामधला मीपणा, आपापसातले हेवे दावे या एकाच गोष्टीमुळं आपण निवडणुकीत कुठेतरी कमी पडतोय. या ओंकारेश्वर नाथाच्या शपथ घेऊन आज सगळ्या कार्यकर्त्यांनी जायचं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मायक्रो प्लॅनिंग करायचं आहे. मित्रांनो, एवढा सगळा विकास असताना विकासाची गाथा इथं स्टेजवर सांगून उपयोग नाही. अगदी मतदारापर्यंत पोहोचून जे मतदान आहे आपलं शुअर मतदान, ते मतपेटीत बंद करून या ठिकाणी आपल्या तालुक्यातील पंचायत समितीच्या चौदा जागा आणि जिल्हा परिषदेच्या सात जागा जी आदरणीय बबनदादांनी परंपरा कायम ठेवली तीच परंपरा आपण सर्वांनी कार्यकर्त्यांनी कायम ठेवावी अशा प्रकारची शपथ घ्यायची आहे. कारण ज्या वेळेला या ठिकाणी आपल्याला मतदारासमोर जाताना अनेक मुद्दे आहेत. अति अतिवृष्टीसाठी भाजप सरकारनं शेतकऱ्याला पैसे दिले, बी भरण्यासाठी पैसे दिले, देवाभाऊच्या लाडक्या बहिणीला महिन्याला दीड हजार रुपये येत आहेत, अनेक विषय आहेत. पण केवळ आपापसातले मतभेद, मला प्रचाराला बोलवलं नाही, तिकडं मला नारळ फोडायला बोलवलं नाही, ही कार्यकर्ता ह्या भागात रुसून बसतोय, ती कार्यकर्ता मग कुठं कुठं तरी कशाच्या नादानं मॅनेज होतोय, असला प्रकार न करता नुसतं स्टेजवरनं विकासाच्या गप्पा मारू नका कार्यकर्त्यांनो, मतदारापर्यंत मतदारापर्यंत पोहोचा. आणि या ठिकाणी येणाऱ्या पाच तारखेला कमळाच्या चिन्हावर बटन दाबून या ठिकाणी आपले सर्वचे सर्व उमेदवार निवडून देऊन भैयासाहेबांचा हात बळकट करावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.